आपल्याला आरक्षण मिळेल का ग?
मिळेल ना, का नाही मिळणार? सारा महाराष्ट्र जरांगे जरांगे काका काकांच्या सोबत आहे, का नाही मिळणार ग? तू ती एकजुटीची गोष्ट ऐकली का ग?
नाही, सांग ना.
जर एक हरिण तिला दिसली तो वाघ तिला खातो, पण जेव्हा हरणाचा हरणी हरिणांचा कळप दिसला तर वाघ त्या कळपात जाण्याची बिनचुकी करत नाही. त्याला म्हणतात एकजुटची शक्ती. तसा हा अख्खा महाराष्ट्र एकजूट झालेला बघ. त्यामुळे एकजूट वज्रमुठीला कोणी तोडू शकत नाही बघ. याला म्हणतात एकजुटीची ताकद. तर ही एकजुटीची तर ही एकजुटीची ताकद मनोज काकांमुळे तयार झालेली बघ. म्हणून कोण म्हणतं आरक्षण देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, आमचा अधिकार आहे आरक्षणावर. कोण म्हणणार नाही? एक मराठा लाख मराठा,
मम्मी, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. कोण म्हणतं आरक्षण देणार नाही,
घेतल्याशिवाय देणार नाही.
घेतले कोण?
घेतले.